आम्हाला वेठीस धरल्यास आम्हीही बघू असं जरांगेंनी म्हटलेलं आहे. मनोज जरांगेंनी सरकारला पुन्हा एकदा इशारा दिला आहे. जरांगेंच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे आणि यावेळी त्यांनी हा सरकारला इशारा दिलेला आहे. आम्हाला वेठीस धरण्याचा प्रयत्न केला तर आम्हीही बघू असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिला आहे.
10 महिने झाले, एवढं आंदोलन सुरू असतं का कुठं? सोप्या गोष्टी आहे काय? 10-10 महिने आंदोलन चालवणं. आम्ही शेतकरी लोक आहेत, आम्ही गरीब लोक आहेत, आम्ही साधे भोळे लोक आहेत. इतक्या इतक्या दिवस आम्हाला वेठीस धरणं, मग आम्ही सुद्धा कार्यक्रम दाखवू ना, आम्ही दाखवू, बघू किती दिवस छळ करतात आमचा, किती दिवस उपोषणाला बसू.
सर्वोच्च न्यायालयाने रक्तानात्याच्या संदर्भातले जे काही निकष ठरवून दिलेले आहेत त्या निकषात बसणारच अशा प्रकारचं हे नोटिफिकेशन आहे. त्यामुळे हे नोटिफिकेशन जर निघालं तर त्याचा कुठेही ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही अशा प्रकारची चर्चा ही आता ओबीसी समाजाशी देखील आम्ही करणार आहोत आणि त्यातनं मार्ग काढण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे मला असं वाटतं की सरकार जर माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये इतक्या वेगाने सगळे प्रयत्न करते आहे तर श्री मनोज जरांगे पाटील यांनी देखील आपलं उपोषण त्या ठिकाणी स्थगित केलं पाहिजे.
उपोषणाच्या बाबतीत सगळ्यांनी आपापल्या आरोग्याची काळजी खरं तर घेण्याची जरूरत आहे. अनेक वेळा उपोषण केल्यामुळे जरांगे पाटलांची आरोग्याची परिस्थिती तशी फार नाजूक आहे, त्यांनी त्या बाबतीत काळजी घ्यावी. हे सर्व खासदार सर्व पक्षाचे जे 48च्या 48 खासदार आपल्या या महाराष्ट्राला दिलेले आहेत, पार्लमेंट आता त्यांचं सुरू होणार आहे 22-23 नंतर, तर केंद्रात जाऊन पार्लमेंटमध्ये 50% पुढे आपल्याला आरक्षण कसं देता येईल जे कोर्टात टिकू शकतं, आणि कोर्टात जर टिकायचं असेल तर 50% पुढे जावं लागेल. एकत्रित बसून एक योग्य असा आराखडा बनवून त्यात राजकारण न आणता समाजकारण डोक्यात ठेवून केंद्राच्या माध्यमातून पार्लमेंटमध्ये घटना दुरुस्ती करूनच हा मार्ग मोकळा होऊ शकतो.
तर जरांगेंच्या आंदोलनावर ओबीसी महासंघाच्या तायवाडेंनी काय म्हटलंय तेही पाहूयात.
कुठल्याही आंदोलनकर्त्याला स्वतःच्या प्रकृतीची सुरुवातीला काळजी घ्यायला पाहिजे आणि शेवटपर्यंतही काळजी घ्यायला पाहिजे. मी यापूर्वीसुद्धा वारंवार जरांगे पाटलांना निवेदन केलेलं आहे, विनंती केलेली आहे की त्यांच्यासारखा योद्ध्याची आज समाजाला गरज आहे. प्रत्येक समाजामध्ये एक योद्धा हवा असतो आणि जरांगे पाटील एक चांगले योद्धा आहेत आणि म्हणून अशा प्रकारच्या योद्ध्याने पहिले आपली प्रकृती जपायला पाहिजे. कुठल्याही आंदोलनकर्त्याने अशा प्रकारचा सरकारवर आरोप करणं माझ्या मते तरी ते चुकीचं आहे, परंतु कुठलंही सरकार कुठल्याही आंदोलनकर्त्याचा काटा काढण्यास इच्छुक नसते.